आज आपण हॉटेलसारखी paneer chi bhaji घरी बनवतोय, पण या भाजीमध्ये कुठलाही मसाला किंवा रंग वापरलेला नाहीये, तरी पण ही भाजी चवीला खूप छान होते, रंग पण तेवढाच छान येतो. खूप साधी सोपी रेसिपी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात अगोदर भाजीसाठी लागणारी आपण ग्रेव्ही बनवू. पाणी इथे मी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये जाडसर कापलेले दोन टोमॅटो आहेत, दहा ते बारा काजू आहेत. छान उकळी काढून घ्यायचे आहेत दहा मिनिटासाठी, म्हणजे टोमॅटो आणि काजू हे सॉफ्ट होतील. यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकत आहोत, यामुळेच भाजीला रंग खूप छान येतो. छान अशी उकळी आलेली आहे. गॅस बंद करायचा, पूर्णपणे थंड होऊ देणार आहोत. आता आपण कांदा हा लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. दोन कांदे आहेत, ते पण छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. हळूहळू याचा रंग बदलल, तुम्ही बघू शकता. कांदा हा तेलाच्या बाहेर काढून घेत आहोत. असं चमचने काढून घ्यायचं आणि प्रेस करायचं, म्हणजे यामध्ये जे एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जाईल. शंभर ग्राम पनीर आहे माझ्याकडे, त्याचे मी काप करून घेत आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापू शकता. तुम्हाला फोडी थोड्या मोठ्या हव्या असतील तर तशाच ठेवू शकता किंवा बारीकसुद्धा करता येतील. आता हे पनीर आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. एक चमचाभर तेल आहे पॅनमध्ये, त्यामध्ये पनीरचे काप हे असे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपण साईडला ठेवू. ग्रेव्ही बनवू. काजू आणि जे टोमॅटो आपण उकडले होते त्याचबरोबर तळलेला कांदा मिक्सरमधून फिरून घ्यायचा आहे एक वेळेस आणि नंतर पाणी मिक्स करणार आहोत. छान अशी पेस्ट बनवून घ्यायची, खूप बारीक अशी पेस्ट बनवायची, बिलकुल जाडसर ठेवू नका. भाजी बनवण्यासाठी तीच कढई घेतली, त्यामध्ये तेल पण होतं. एक चमचा जिरं टाकलेलं आहे, आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे, काजू टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट आहे. आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकायचं आहे. एक झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट शिजू देणार आहोत. छान असा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. एक चमचाभर धने जिरे पावडर आहे, एक चमचा लाल तिखट आहे. लाल तिखटचा रंग लाल असेल तेच वापरा, म्हणजे भाजीला सुद्धा रंग चांगला येईल. आपण यामध्ये कुठलाही मसाला वापरलेला नाही आहे. चवीनुसार मीठ आहे. थोडंसं घट्ट वाटत आहे तर परत पाणी मिक्स करायचं आहे. पाव चमचा साखर आहे आणि एक चमचाभर तूप आहे. छान मिक्स करून घेणार आहोत. आपली ही ग्रेव्ही तयारच आहे. पाच ते दहा मिनिट परत शिजू द्यायचं, म्हणजे छान तेल सुटेल. फ्राय केलेले पनीरचे काप टाकणार आहोत. दोन ते तीन मिनिट मीडियम गॅसवरती शिजू देणार आहोत. आपली ही भाजी तयार आहे. गरमागरम पोळी किंवा भाताबरोबर तुम्ही सर्व करू शकता. खूप छान दिसत आहे दिसायला, चवीला तर त्यापेक्षाही छान लागते. एक वेळेस तरी या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. यावरती आपण थोडंसं पनीर किसून घालत आहोत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा.